लय लांब आणली काय ऊस लावायला का काय करायला काय खटन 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 कसं आहे ग? हा त्या घरात भैया आम्ही साप धरलाय इथं.
कुठं पाठीमाग?
तिथं धरलाय पलीकड. हा दिवड धरलाय या.
होय,
सध्या धरलाय का नाही? सध्याच धरले.
नेमका पॉईंट तुम्हाला सांग.
हे मित्रांनो, हे गाव येतंय पिंपळवाडी.
आम्हाला काय माहिती माहिती
पिंपळवाडी गावामध्ये हा कॉल आहे. पूर्वी आम्ही इथे एक साप रेस्क्यू केलेला आहे मागल्या बाजूला आणि सोबत श्रद्धा आहे. शेडमध्ये आत गेलाय असं त्यांचं मत आहे आणि रेस्क्यू शेवटपर्यंत पहा. आणि ते पण पाणीवाला दिवड साप होता, नागफिग नव्हता किंवा किंग कोबरा असं काही मोठं नव्हतं. आत गेलेला बघितलं का? आत दिसलाच.
तीन विटा बघा, त्या विटांच्या पाठीमागे आहे.
तीन विटा आहेत का? नाव काय घर मालकांचं भैया?
सूरज खोत,
सूरज खोत, राहणार पिंपळवाडीच ना भैया?
पिंपळवाडी पिंपळवाडी.
पिंपळवाडी. आत जाऊन काय करायला न जाताच शेड अजून चालू करायचं तेवढ्यातच दिसलाय भैयाला. चला आत या.
या या पाठीमागे
किती होता तिकडनं तिथे झाला.
जपून ग पोरे.
तुम्ही कसं चाललंय ते हे होणार पाया बियाला ताणताय.
तुका अजून बाहेर होता.
ते मला सांगा.
छोट आहे.
छोटा आहे.
खडी काढली की नाग आहे.
कशात बसलाय? ऊस कशाला आणलेत रे?
खायला आणलं पोरांनी.
चला आपणच धुळला काढूया. धर लवकर.
नाग आहे का हो?
कुठे थांब, फ्लॅश लावतो.
नाग
चांगला फुसकुरलाय याला काय केलंय? चिडलाय कशाने एवढा?
ती कुत्र्यानं ताणलंय.
हा
कुत्र्यानं
कुत्र्याने केले हो.
कुत्र्यान ताणल्यामुळे चिडलाय का एवढा?
नाही ताणलं नाही, कुत्र्यानं बाहेर येऊ देना म्हणतात.
नाग आहे हो.
नाग आहे बघ किती मोठा आहे आणि किती चिडलाय बघ.
एक मिनिट आलो मग.
य इथं वर दिसतोय बघ,
हो, हे करता ना मला
थांबा दोन थांबा दोन मिनिटं जरा टॉर्च मागे की
वर दिसतोय ना बघ ना रे भैया.
नंतर फ्रेश करतो. आता फ्रेश
कसला आहे रे नाग आहे, चिडलाय, पूर्ण चिडलाय बघ.
कसं चढलं तर
शपथ.
बघितलं की फाटत्याला.
पुस्तकाला व्हिडिओ करू काय?
हा फुसकरलेला
हो, हॅलो, बोला की.
खतरनाक नाग आहे बघा.
नाही नाही, ते भाव आहे, भाव म्हणजे दुसरा ड्रायव्हर आहे.
काय पुढं जाऊ, थांब सर, थांब थांब थांब, कर पुढं पुढं जाऊ, कर की पुढं जाऊ,
नको नको
होय होय,
हालतंय ना असं.
इथे थांबा लगेच. त्यांना पाठवलं की लोकेशन. बाबा, टेन्शन काम बाबा.
त्यांचा व्हिडिओ.
मग ते प्रश्न चालू आहे.
मग
होय का? शपथ.
थांब थांब.
तरी अजून एक फोटो काढून दाखव बाबा. बघ, तुझ्या घरात मला साफ कसलाय.
आई शपथ पोरगं म्हणतोय
समाधान.
त्याला. हे आहे का?
त्याचा फोटो काढू काय?
हा
चावा चावा कसं करायला
त्याला दीदी भरणी एखाद्या बॉटल. मित्रांनो न्यूरोटॉक्सिक विषय
प्रॅक्टिकल बघा ना किती क्लिअर आहे.
लय क्लिअर आहे.
म्हणजे प्रॅक्टिकल म्हणजे
प्रॅक्टिकल मधला
दहाचा आकडा म्हणता ना तुम्ही, तर दहाचा आकडा नसतोय तो, प्रॅक्टिकल असतोय.
जरा उचल बघू.
याचं आहे ना बरोबर?
हा जरा चुकल्यावर वाटाले.
अहो जरा एवढ्या एवढ्या कुठं काय व्हिडिओ
याचा आहे का नाही बरोबर? याचा नव पुढे काय म्हणते, याचा बरोबर आहे का नाही?
हॅलो. हा, आम्ही बघायचं असता.
दात धरा आले म्हणा.
आणि मित्रांनो न्यूरोटॉक्सिक विषयाने परिपूर्ण असा हा नाग नाग जो की ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येतं या मोडी लिपीतला आहे.
एवढे जवळ जात.
पिंपळवाडी गावामध्ये हा घरात आल्यामुळे व्यवस्थितरित्या रेस्क्यू केलेला आहे. आणि ह्या मंडळींचं अभिनंदन. ह्या दिदीने ओळखला नाग आहे आणि यांनी त्याला न इजा पोचवता आता सगळेजण लागलेत कॅमेऱ्यात त्याचं चित्रीकरण करायला. <laughs> द्या दिदी, द्या जावा ते पोरगीला, द्या जावं, तुम्हाला नाही धोका, जावा. अहो ते धुवा, निर्म्याच आहे काय कशाच आहे?
नाही नाही, साखर आहे, साखर आहे.
सगळेजण म्हणते साखरेचंच आहे, कवट्यात सगळ्या गुळाच्याच आहेत.
जरा ही ही क्या पा- पाणी घालतात, पाणी घालून द्या की.
ही गुंडाळून घे जरा.
धुवून द्या,
इथे घे.
धुवून घ्या चांगलं.
अरे, पुष्कळ कसला मोठा आहे ते बाबा.
साखर जरी असेल तरी पण धुणं गरजेचं आहे.
सोमवारचा आणि आला आज. त्याला जरा पुसकरू दे.
त्याला शनिवार फिनवार नाही,
सोमवार आलाय बघा. काल सुट्टी होती वाटतं.
सोमवार रविवार होता काय?
काल सुट्टी होती रविवार, म्हणून आज बरोबर.
आता कुठल्या डोंगरावरून सोडता तुम्ही हो?
तुम्ही म्हणशील तिथं, तुम्ही इथं सोडा म्हटलं तरी पण सोडतो
नको नको, इथं नको.
इथं आणि सोडा आणि पुन्हा आणि फोन करतो दहा मिनिटांनी आणि.
लगेच. हा, कुठलाही विषारी साप जो आहे भैया तो रेस्क्यू केला काय तर त्याला जंगलात त्याच्या अधिवासातच सोडला जातोय.
नागोळे ह्यातनं सोडा काय? नांगरे नांगरे पार्कमध्ये.
जंगलातच सोडले जातात ना साप विषारी. धामण कुठं पण सोडा, काय नाही प्रॉब्लेम. कुत्र्यानं त्याला बाहेरच येऊन दिला नाही, आलता तो, येण्याचा प्रयत्न केलता त्यानं.
हो, शंभर टक्के पवले सारखं
सावकाश बाळा
त्यातनं बाहेर निघते आता.
निघेल, काय सांगता येतंय रे. तुझा मात्र काळजा ठोका चुकवला काय, हल्लास लाख का दिवशी.
दाबू नाही एखादं बारकं येत असेल तर बारकं काढा.
छोटासा कोबरा आहे हा, पण विषारी. जेवढा छोटा साप असेल तेवढा जास्त पकडायला डेंजर, विष सोडण्याचं त्याचं प्रमाण पण जास्त असते, त्याच्यामुळं पूर्ण म्हणजे काळजीपूर्वक पकडावा लागतो. आणि छोटा आहे हा, मीडियम साईजचा. इथं बांधकाम चालू आहे, गारवा आहे. बेडूक खाल्लं इथून तिथंच म्हणजे विटा होता त्याच्या पाठीमागं खाऊन तो तिथंच निवांत असा बसलेला. त्या काकींना दिसला, त्यांनी ओळखलं, तेव्हा फणा काढला होता, त्यामुळे त्यांना ओळखलं की नाग आहे हा. आणि हा नाग आहे, चिडलाय भरपूर.
काय बघा.
आणि जरी मानवी वस्तीत आला किंवा कोणता पण साप असा येऊन नाही चावत, त्याच्यावरती जोरात पाय वगैरे पडला तरच चावतोय. शक्यतो आपण साप एका ठिकाणी असतोय, आपण शेजारून जात असला तर नाग असेल तर तो फन्ना काढतोय, म्हणजे सावध करतोय की मी आहे जवळ येऊन असं. जरी जोरात पाय पडला तरच कोणता पण साप चावतोय, अन्यथा कोणता पण साप असं येऊन नाही चावत. आणि हे पिंपळवाडी येते, याच्या पाठीमागं पण आम्ही
आणि चावला तर तो नाग
विषारी साप चावला तर सरकारी हॉस्पिटलमध्ये त्याच्यावरती लस असते, फक्त आपण वेळेत जाणं गरजेचं आहे.
काय करून जाणं गरजेचं आहे? म्हणजे लगेच उठून पावडर गंध लावून तराट जायचं का?
काय करू
काय त्याला आहे का नाही, काय सिस्टीम आहे का नाही? हा का उठलं की जायचंच लगे हाय, पण कसं जायचं, काय काय त्याला प्रोसेस?
चावल्यानंतर हा फास्ट जाणं गरजेचं आहे ना, बांधायचं वगैरे काही नाही, थोडंसं नॉर्मल, थोडंसं न हा नॉर्मल असं बांधायचं.
हा, अबदारी पट्टी, बॉल पेन बॉल पेन घालून अबदारी बँडेज पट्टी बाहेर.
फिट्ट बांधला तर नाही बांधायचं फिट्ट. फिट्ट बांधलं तर तिथं गँगरिंग होते.
माऊली, एक दोन मिनिटं फोन करा मला.
हा,
हां.
समजा हात वगैरे इथं चावला तर इकडचा म्हणजे
साप एक रेस्क्यू करायला लागलोय.
काय गेला होता?
पूर्ण भाग म्हणजे खराब होतोय, म्हणजे काढायला लागतं.
हां हां कोणी फिट्ट पट्टी बांधायची ना.
त्याच्यामुळं असं फिट्ट बांधायचं नाहीये, थोडं नॉर्मल असं बांधायचं.
हां. आणि न जादा हालचाल करता मोटरसायकलवरनं गव्हर्नमेंट हॉस्पिटल, तिथं कुठली लस मिळत्या का मत्तर मारत्यात?
हॉस्पिटलमध्ये जायचं. हा, अँटीव्हिनम नाही, सरकारी हॉस्पिटलमध्ये अँटीव्हिनम नावाची लस असते.
ते पोचलाय तिथं.
हां
फक्त चावल्यानंतर आपण हा औषध देतोय, तो औषध देतोय, हा उतरतोय, असं काही सुद्धा नसते.
आता हरभरा चिलका जर बघ, दोन्ही पण बघ,
हां
फक्त साप चावल्यानंतर एकच औषध असते, ते अँटीव्हिनम.
तुला कुठलं भारी वाटतं बघ.
मग मी तुम्हाला पण आणि आमच्यासारख्या सर्पमित्राला चावलं तरी पण. आणि सगळ्यांचा गैरसमज आहे की तुमच्याकडे म्हणजे औषध सोबत घेऊन फिरताय, नाही, सोबत घेऊन फिरत नाही, ते हॉस्पिटलमध्येच असते, सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये.
हं. असं
फक्त वेळेत जाणं गरजेचं आहे. वेळेत गेलं की त्या माणसाचे प्राण वाचतात.
चिलका जरा महाग आहे.
त्याला कंप्लीट वीस ते तीस मिनटं त्याच्यासाठी असते. न भीता, न भीता भिलं नाही पाहिजे, बरोबर आहे. आता ते मगाशी बघडलं ते पोर, ते हल्लं लाख दिवशी, बरोबर आहे का? कसं हल्लं तू बघडलंस का? हल्लं मग असल्याच्या पायातनं गेला तर असा असा करील, एखादा मर्डर करील कोणाचा तर, मग साप बघडलं तर भीती वाटेल, बरोबर भैया?
होय होय.
हां, मग महत्वाची गोष्ट आहे की न भीता हॉस्पिटलमध्ये गेलं पाहिजे.
हा, नॉर्मल Normal normal normal.
आणि दुसरी गोष्ट की पिंपळवाडीचा भैयाचा अभिनंदन, इथून पुढे त्यांना साप सर्पमित्राला बोलवून वाचवला, सगळ्यांनी मिळून या, आणि असा वाचवला पाहिजे, मारला नाही पाहिजे साप.
हॅलो, मग बघितलं का?
हां, शेवट
सोमवारी म्हणतात ती,
जरा गरम
सोमवार नाही
सोमवार, मंगळवार, बुधवार कुठला सापाचा वार नसतोय.
एक पोतू पडून बघ, बाकी काय बघू नको.
पिढ.
भ्रम आहे आपला की सोमवार देवाचा वार असं, ते पण मारत नाहीत, देवाचा वार असल्यामुळे वाचवतात.
हां.
आणि यांनी नाग वाचवलेल्याबद्दल यांचं खरंच मनापासून अभिनंदन. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.